नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे स्तंभ पूर्ण ढासळतोय आणि मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. आता नेहमीप्रमाणे जर तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होत असेल की मी असं का म्हणतोय, त्याला काही कारण आहे का, तर मित्रांनो आज जर तुम्ही बघितलं तर देशामध्ये जी परिस्थिती निर्माण होतीये ती परिस्थिती अनुरूप आपलं काय मत आहे किंवा आपल्याला यावर काय विचार करायचा आहे यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय. आणि हा व्हिडिओ बनवण्याचं कारण की या भारत देशाने लोकशाही स्वीकारली आणि ती लोकशाही टिकावी, जिवंत राहावी म्हणून त्याला संविधान प्रक्रियेमध्ये काही संस्था निर्माण केल्या आणि त्याला आपण लोकशाहीचे स्तंभ असं म्हणतो. आणि या लोकशाहीच्या स्तंभावर ही निवडणूक, लोकशाहीच्या स्तंभावर ही लोकशाही टिकून आहे आपण असं म्हणतो. मग हे स्तंभ कुठले कुठले? तर मित्रांनो, लोकशाहीचे चार स्तंभ, कायदेमंडळ म्हणजे संसद, दुसरं आहे ते कार्यकारी मंडळ म्हणजे जे दर पाच वर्षांनी लोकशाही प्रक्रियेनुसार निवडून येतात आणि ज्या पक्षाला बहुमत मिळतं तो पक्ष आपलं सरकार बनवतो, त्याला आपण कार्यकारी मंडळ असं म्हणतो. तिसरं तिसरं जर बघितलं तर ते आहे न्यायालय आणि चौथं जर बघितलं तर ते आहे मीडिया किंवा ज्याला आपण पत्रकारिता असं म्हणतो. कारण या सर्व लोकांनी जर व्यवस्थित काम केलं तर आणि तरच आपली लोकशाही टिकेल, अन्यथा लोकशाही रसातळाला किंवा लोकशाहीचा अंत व्हायला वेळ लागणार नाही. आता मी असं का म्हणतोय तर मित्रांनो, आज जर देशाची परिस्थिती बघितली तर अशीच चालू आहे. कारण काय झालंय की या लोकशाहीला जसे चार स्तंभ आहेत तसे आणखी काही गोष्टींची गरज आहे, म्हणून त्या गोष्टी निर्माण केल्यात आणि त्या लोकशाही भक्कम करण्यासाठी, बळकट करण्यासाठीच निर्माण केल्यात त्या संविधान निर्मात्याने किंवा त्या संविधानिक प्रक्रियेने. आणि मग ती गोष्ट कोणती आहे? तुमची ईडी असेल, सीबीआय असेल. तिसरी गोष्ट जर बघितलं तर निवडणूक आयोग, म्हणजे भारत देशाने जर लोकशाही स्वीकारली असेल तर या लोकशाहीमध्ये लोकांच्या कल्याणासाठी राज्य करणारी मंडळी, लोकांच्या प्रश्नावर, हितभूत प्रश्नावर विचार करणारी किंवा ती प्रश्न सोडवणूक करणारी मंडळी संसदेमध्ये जावीत आणि लोकशाही भक्कम करावी म्हणून दर पाच वर्षांनी निवडणूक होते आणि ती निवडणूक घेण्याचं काम ज्या संस्थेकडे आहे ती संस्था म्हणजेच निवडणूक आयोग. मग ही निवडणूक आयोग एवढी महत्त्वपूर्ण संस्था असताना तुम्ही म्हणाल कसं? तर मित्रांनो, ह्या लोकशाही प्रक्रियेमध्ये जे पाच वर्षांनी बदल होतो, सत्तांतर होतं, ते होतंय की नाही किंवा लोकांच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय, लोक कोणत्या सरकारला कोणत्या लोकांना स्वीकारतायत हे कोणाकडून आपल्याला कळेल तर निवडणूक आयोगाकडून. कारण निवडणूक आयोग याचं काम काय? संविधान प्रक्रियेमध्ये हा निवडणूक आयोग किंवा संस्था ही स्वायत्त संस्था आहे. ही घटनेच्या तीनशे चोवीसाव्या कलमानुसार निर्माण केलेली आहे आणि याच्यामध्ये एक मुख्य निवडणूक आयुक्त आणि राष्ट्रपती जेवढे त्यांच्याकडे देतील तेवढे बाकीचे मंडळी त्यामध्ये काम करत असतात. परंतु एकोणीसशे त्र्याण्णव पासून दोन निवडणूक आयुक्त नेमण्याची पद्धत सुरू झाली आणि मग आज जर बघितलं तर दोन निवडणूक आयुक्त आहेत. आता तुम्ही म्हणाल हे दोन निवडणूक आयुक्त सांगायची काय गरज? मित्रांनो, घडलंयच असं की एक निवडणूक आयुक्त आयुक्त जे आहेत त्या सध्या ते कुठं फरार आहेत की पळून गेलेत असं लोकांचं म्हणणं आहे, ते म्हणजे राजीव कुमार. आणि दुसरे निवडणूक आयुक्त आता जे आहेत ते म्हणजे ज्ञानेश कुमार. हे दोन्हीही कुमारच आहेत आणि हे दोन्ही कुमार त्यापैकी एक कुमार कुठे पळालाय की गायब झालाय तपास नाही, पण हे ज्ञानेश कुमार मात्र सध्या मीडियामध्ये येत आहेत आणि त्यांचं म्हणणं मांडण्याचा प्रयत्न करतायत. असं हे म्हणणं का मांडण्याचा प्रयत्न करतायत तर ते कुठल्या तरी संस्थेकडे. विषय असा झालाय की आज देशाची निवडणूक होऊन जवळजवळ आठ महिने झाले आणि ही निवडणूक प्रक्रिया योग्य पद्धतीने झालेलीच नाही. यामध्ये जास्त मतदान झालेलं आहे. मग ही मतदान प्रक्रियेमध्ये वाढलेलं मतदान कुठलं आहे असा जी काही मंडळी प्रश्न विचारतायत किंवा जी मंडळी त्यावर प्रश्न निर्माण करतायत या मंडळींना या निवडणूक आयोगाने उत्तर देण्यापेक्षा राजकीय पक्षाची मंडळी की जी सध्या सत्तेमध्ये आहेत ती उत्तर देण्यात मशगूल आहे, ती उत्तर देत आहेत आणि निवडणूक आयोग मात्र त्यावर चुप्पी साधून आहे. परंतु मी जसं म्हटलं की हे राजीव कुमार हे गायब झालेत, कुठं पळून गेलेत माहीत नाही. ते जरी गेले असतील तरी त्र्याण्णव पासून आपल्याकडे दोन निवडणूक आयुक्त बनवण्याची पद्धत आहे आणि दोघांनाही सारखाच अधिकार आहे. त्यामुळं आत्ता जे येत आहेत ते आहेत ज्ञानेश कुमार. आणि मित्रांनो, हे जे काही उत्तरं देत आहेत, कशाची उत्तरं देत आहेत तर आज लोकसभेमध्ये असलेला विरोधी पक्षनेता म्हणजे राहुल गांधी यांनी काही प्रश्न उपस्थित केलेत आणि ते प्रश्न काय आहेत तर मताची चोरी होऊन आता मित्रांनो, तुम्ही चोऱ्या बघितल्या असतील आतापर्यंत. पैशाची चोरी होते, सोन्याची चोरी होते, अन्नधान्याची चोरी होते, परंतु जनतेच्या मताची चोरी, तुम्ही म्हणाल याला काय महत्व आहे? याला सगळ्यात जास्त महत्व आहे. जनता या भारत देशामध्ये ठरवते की सरकारची संधी किंवा सरकार चालवण्याची संधी देशामध्ये सरकार कुणाचं आणायचं ही जनता ठरवते. पण जनता कुणाच्या माध्यमातून ठरवते तर निवडणूक आयोगाच्या माध्यमातून ठरवते. आणि हा निवडणूक आयोग जर लोकशाही प्रक्रियेमध्ये किंवा लोकशाही प्रक्रियेनुसार काम करत नसेल किंवा त्यामध्ये बसलेली मंडळी ही जे काही लोक आहेत लोकशाही प्रक्रियेला बाजूला सारून ठोकशाही आणायची किंवा हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न करणारी मंडळी आहेत, यांच्या मतामध्ये सहभागी होऊन किंवा यांच्या मताशी सहमती दर्शवून जर तसं काम करायला लागली तर मग लोकशाही निर कशी जिवंत राहणार आहे? आणि मग असं जर घडत असेल, जी मंडळी मतदान करतायत, जी मंडळी आपलं मत मांडतायत, ते मत ज्या व्यक्तीला दिलं जाते त्याला जर दिलं जात नसेल, दुसऱ्याच व्यक्तीला जात असेल, तर मग देणारा मतदार जो आहे या देशाचा मालक, त्याचं काय चुकतंय नेमकं? आणि चूक कुठं गडबड होते तर ईव्हीएम मशीन, जे वेगवेगळे पक्ष आहेत ते ईव्ही पॅड मागतायत, त्यावर मात्र निवडणूक आयोग काही बोलायला तयार नाही. प्रत्येक वेळी निवडणूक प्रक्रियेमध्ये किंवा ईव्हीएम मशीनमध्ये जो घोळ होतोय तो दाखवला जातोय, पण निवडणूक आयोग त्याकडे सोयीस्करपणे कानाडोळा करतोय. आणि हा कानाडोळा केल्यानंतर ज्या मंडळींना ही सत्ता पाहिजे नेमकी सत्ता त्यांच्या हातामध्ये जाते. आणि मग असं वाटतंय की ह्या निवडणूक आयोग लोकशाहीच्या प्रक्रियेनुसार किंवा लोकशाही प्रक्रियेप्रमाणे काम करत नाही का? आणि शंका घ्यायला वाव येते. आणि मग मित्रांनो, लोकसभेच्या इलेक्शन होऊन आज जवळजवळ आठ महिने झाले. त्या आठ महिन्यामध्ये या विरोधी पक्षनेत्याने सर्व डेटा कलेक्ट केलाय. कोणता डेटा कलेक्ट केलाय? तर महाराष्ट्राचं उदाहरण घ्यायचं झालं तर जी निवडणूक प्रक्रिया असते ती सात वाजता मतदान चालू होतं, ते पाच सहा वाजेपर्यंत होतं, परंतु सहाच्या नंतर जे मतदान होतं त्याला वेगळ्या पद्धतीने काउंटिंग केलं जातं. आणि मग मित्रांनो, दिवसभरामध्ये जे काही मतदान झालं त्यापेक्षा शहात्तर लाख मतदान या महाराष्ट्रामध्ये सहाच्या नंतर झालं आणि गडबडी तिथंच आहे.
हे फक्त आजचे विरोधी पक्ष नेते राहुल गांधीच नाही तर बाळासाहेब आंबेडकर जे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा मांडलेलं आहे. परंतु हा छोटा पक्ष आहे, अजून सत्तेमध्ये आला नाही, त्यांच्याकडे कुणी लक्ष दिलं नाही. आणि आज राहुल गांधींनी या आठ महिन्यामध्ये पूर्ण डेटा गोळा केला आणि लोकांच्या समोर, मीडियाच्या समोर मांडला आणि मग मात्र निवडणूक आयोग खडबडून जागा झाला आणि हे जे काही राजीव कुमार होते हे मात्र उत्तर देऊ शकले नाहीत आणि ते आता कुठं गायब आहेत माहीत नाही. परंतु हे ज्ञानेश कुमार जे आहेत हे मात्र मीडियाला बाईट देत आहेत आणि ते राहुल गांधींकडून प्रतिज्ञापत्र मागतायत.
हमारे मीडिया के समक्ष ये कहना कि अगर मतदाता सूची में आपका नाम एक बार और है तो आपने दो बार मतदान किया होगा और कानूनी अपराध किया होगा, और मेरे सर सारे मतदाताओं को अपराधी बनाना और चुनाव आयोग शांत रहे, संभव नहीं। हलफनामा देना होगा या देश से माफी मांगनी होगी।
त्यांनी सांगितलं प्रतिज्ञापत्र द्यायची काय गरज आहे, या देशाचा मी नागरिक आहे, या देशाचा नागरिक असून मी विरोधी पक्ष नेता, या पक्षाचा अध्यक्ष आहे. हे सर्व जरी असताना जर निवडणूक आयोग त्यांच्याकडे शपथपत्र मागत असेल तर मग मित्रांनो बाळासाहेब आंबेडकर म्हणतायत ते खरंच आहे की त्यांनी निव उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली तर उच्च न्यायालय असं सांगतंय की सर्वसामान्य नागरिकाला याचिका दाखल करण्याचा अधिकार आहे का?
पण दुर्दैवाने आज न ऐकता ही पिटिशन त्या ठिकाणी फेटाळण्यात आलेली आहे. आणि चेतन आयरे ही मागणी कशी करू शकतात हाही त्याच्यातला प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित करण्यात आला. चेतन आयरे हा भारतीय नागरिक आहे, मतदार आहे आणि भारतीय नागरिक आणि मतदार याला जर पिटिशन दाखल करण्याचा अधिकार नसेल तर मग नेमका कोणाला मा-, कोणाला पिटिशन दाखल करण्याचा किंवा अपील करण्याचा अधिकार आहे हा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित राहतो.
हे जे काही मतदान वाढलंय त्याच्यावर सर्वसामान्य नागरिकांनी बोलायचंय का? उच्च न्यायालय असं विचारते, म्हणजे उच्च न्यायालयातली मंडळी सुद्धा यातमध्ये संभ्रमात आहे आणि निवडणूक आयोग आता तो पूर्ण भांबवलेल्या स्थितीत आहे. ज्ञानेश कुमार काय बोलतायत हे कळत नाही त्यांना. ते तर असं सांगतायत की या देशामध्ये ज्या माणसाला घर नाही राहिला, त्या माणसाचं नाव सुद्धा मतदार यादीमध्ये आहे.
लोगों के पास घर नहीं होता, उसका नाम भी मतदाता सूची में होता है।
मेरा नाम है सुनील उरांव और मेरा भी कट गया है। हम लोग जब जोड़वाने जा रहे हैं तो बोल रहा है कि तिवारी है नहीं, वो दूसरों के खेती अटैया बटैया करते हैं, है नहीं तो उसको जमीन रहेगा तब तो देंगे हम।
आणि मग त्याला जर त्या मतदार यादीमध्ये नाव असेल तर आम्ही त्याचं नाव काढू शकत नाही. तर इकडं सिद्ध असेल तर निवडणूक आयोग चुकीचं बोलतोय एवढंच आहे का? हे तर निवडणूक आयोग ज्ञानेश कुमार असं सांगतायत की ज्या लोकांची नावं मतदार यादीमध्ये आहेत, डबल डबल नावं आलेली असतील, त्या नावांपैकी जर आम्ही कोणाचं नाव काढायचं ठरवलं तर आम्ही नाव काढू कसं शकतो? आता मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या महाराष्ट्राची असेल, देशाची असेल, लोकसंख्या जी आहे, आता माझं नाव जर GAUTAM WAVHAL असेल तर माझ्या नावाचे त्यांच्या म्हणण्यानुसार जर चेक केलं गेलं गुगलवर की किती नावं आहेत मतदार या मतदार यादीमध्ये, तर GAUTAM WAVHAL नावाची भरपूर लोक येतील ना. आणि मग ती माणसं म्हणजे मी आहे का? नाही. तर मला काहीतरी आयडेंटिटी आहे, माझा फेस आहे, माझी ओळख म्हणजे माझा फेस आहे, मला काही युनिक नंबर आहे. GAUTAM WAVHAL म्हणजे हजारो लोक आली तर हजारो लोकांनी एकाला मतदान करायचंय का? की तो हजारो म्हणजे मी आहे का? मला काहीतरी आयडेंटिटी आहे ना. आणि अशी जर बिंडोकपणाची उत्तरं हा निवडणूक आयोग देत असेल तर हा पूर्ण भांबावलेला आहे, याला उत्तर देता येत नाही.
मतदाताओं, लेकिन वही मैं बात आपको बताना चाह रहा था, चुनाव आयोग मतदाताओं के साथ चट्टान की तरह खड़ा होता है. अगर किसी के कहने से मैं आपका वोट काट दूं, अगर किसी के कहने से मैं ये मानूं कि पीयूष जी के नाम के, अगर आपको अंदाजा ना हो तो अगर पीयूष जी के नाम को अगर आप सौ करोड़ में सर्च करेंगे तो आपको हजारों लोग मिलेंगे. अब कौन से पीयूष जी का नाम काटा जाए, कौन से पीयूष जी दो हैं ये? तो अगर इसको जल्दीबाजी में किया जाएगा तो किसी भी मतदाता का नाम गलत कट सकता है.
आणि हा सत्ताधारी पक्षाची दलाली किंवा वकिली करण्यात मशगूल आहे असं म्हणावं लागेल. काय होतंय की जे माणसं बिगारी काम करतायत त्या लोकांना असं सांगितलं जातंय की तुमची नावं नाही टाकता येणार याच्यामध्ये. तर निवडणूक आयोग म्हणतोय की ज्याला घर नाही त्यांचं आम्ही झिरो रेसिडेन्स ॲड्रेस झिरो म्हणून त्याच्यामध्ये ऍड करतोय. कुठली पद्धत आहे? आणि असं जर हा निवडणूक आयोग वागत असेल तर मग विरोधी पक्षांनी जे काय दाखवलंय ते पूर्णपणे सत्य आहे. आणि राहिली महत्वाची गोष्ट, निवडणूक आयोग असं म्हणतो की सर्व मतदारांचे I D जे आहेत राहुल गांधींनी जे काही ओपन केले किंवा दाखवले मीडियासमोर, ही गोष्ट चांगली आहे का? मित्रांनो, काय आहे त्यामध्ये सिक्रेट काय आहे? आम्ही ज्या पक्षाला मतदान द्यायचंय तो सिक्रेटपणा राहत नाही, परंतु त्यांच्या मतदार याद्या किंवा एका माणसाचं नाव एका एका मतदार यादीमध्ये चार चार पाच पाच सहा सहा वेळा जर येत असेल आणि ते जर लोकांना विरोधी पक्ष नेता दाखवून देत असेल, त्यामध्ये काही सत्य आहे ते दाखवून देत असेल, तर त्यावर आरोप करायचं किंवा चुकीचं काही गोष्ट आहे त्यामध्ये.
सारे मीडिया के समक्ष ये कहना कि अगर मतदाता सूची में आपका नाम एक बार और है तो आपने दो बार मतदान किया होगा और कानूनी अपराध किया होगा, और मेरे सर सारे मतदाताओं को अपराधी बनाना और चुनाव आयोग शांत रहे, संभव नहीं।
मतदार यादीमध्ये नाव किंवा मतदार याद्या तयार करणं, त्यामध्ये करेक्शन करणं किंवा योग्य मतदार याद्या तयार करणं आणि एकच माणसाचं नाव त्या त्या मतदारसंघामध्ये असणं हे चेक करणं हे काम निवडणूक आयोगाचं आहे. तेच निवडणूक आयोग सांगतो एका माणसाचं जर एकापेक्षा जास्त वेळा नाव असेल तर मग त्यावर जास्त वेळा मतदान करणं असा आरोप करणं योग्य आहे का? हो, योग्यच आहे. तुम्ही काम काय करताय? लोकशाही प्रक्रियेमध्ये लोकांच्या पैशावर तुमचे पगार चालतात, तुम्ही गाड्या घोड्या वापरता आणि काम मात्र चोख करत नाहीत असं यातून दिसतंय. आणि हा निवडणूक आयोग मित्रांनो पूर्णपणे भांबावलेला आहे, सध्या पूर्णपणे भांबावलेला आहे. कारण तो दलाली एका पक्षाची करतोय की जो सत्ताधारी पक्ष आहे आणि या लोकांना कोणत्याही पद्धतीमध्ये सरकार आणायचं होतं, त्यांच्या विचारधारेची ही मंडळी आहेत, त्यांनी इथं आणून बसवली आहेत, म्हणून त्यांच्याच विचारधारेची मंडळी असणारी ही आत्ता विरोधी पक्ष जो राहुल गांधी त्यांना प्रश्न विचारतोय त्यांना उत्तर देऊ शकत नाहीयेत. आणि हे सांगतायत की तुम्ही निवड इले निकाल लागल्यानंतर का आले? यांच्या इतकं बालिश कोणीच नाहीये. आता निकाल लागल्यानंतरच आपल्याला कळणार आहे ना कोणाला किती मतदान झालंय किंवा त्यामध्ये जी काही मतदान होणारं मतदान आहे याच्यामध्ये किती डिफरन्स झालाय, काय झालंय, हे सगळं चेक कधी मी होणार आहे? त्याची निक-, निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतरच होईल ना. हे म्हणतायत त्याच्या अगोदर हे का नाही आले? आता ह्या मंडळींना असं काय उत्तर द्यावं? इतकं बालिश जर प्रश्न हे विचारत असतील तर ह्यांना उत्तर काय द्यावं? आणि हे पुन्हा असं सांगतायत की तुम्ही कोर्टात का जात नाहीये? म्हणजे राहुल गांधींनीच कोर्टात गेलं पाहिजे का? दुसऱ्या एका पक्षाचा अध्यक्ष म्हणजेच बाळासाहेब आंबेडकर जर कोर्टात जात असतील आणि त्यांची याचिका फेटाळली जात असेल की सर्वसामान्य नागरिकांनी असं कोर्टामध्ये पिटिशन दाखल करणं योग्य की अयोग्य, आज न्यायालय सुद्धा संभ्रमात आहे.
दुर्दैवाने आज न ऐकता ही पिटिशन त्या ठिकाणी फेटाळण्यात आलेली आहे.
आणि चेतन आहिरे ही मागणी कशी करू शकतात हाही त्याच्यातला प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित करण्यात आला. चेतन आहिरे हा भारतीय नागरिक आहे, मतदार आहे आणि भारतीय नागरिक आणि मतदार याला जर पिटिशन दाखल करण्याचा अधिकार नसेल तर मग नेमका कोणाला मा-, कोणाला पिटिशन दाखल करण्याचा किंवा अपील करण्याचा अधिकार आहे हा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित राहतो.
म्हणजे न्यायालय असेल, निवडणूक आयोग असेल, एखाद्या पक्षाच्या मर्जीप्रमाणे वागत असेल तर मग मित्रांनो मला सांगा की ही लोकशाही टिकणार आहे का? ही लोकशाही जिवंत राहणार आहे का? आणि ज्या उद्देशानं या लोकशाहीची निवडणूक प्रक्रिया चालू केली, निवडणूक आयोगाला अध्यक्ष दिला, ते जर व्यवस्थित काम करत नसतील तर हे लोकशाहीचे ज्याला स्तंभ म्हणतो ते ढासळतायत की नाही? आणि एवढंच की काय, पण न्यायालय जर असं सांगत असेल तर मग आता हा निवडणूक आयोग, बाळासाहेब आंबेडकरांनी तर स्पष्ट सांगितलंय की हीच मंडळी म्हणजे न्यायालयातली मंडळी म्हणतायत सर्वसामान्य माणसांनी अशी पिटिशन दाखल करायची का? मग कोणी करायची? अरे आम्हाला मतदान मत देण्याचा अधिकार असेल तर ते कुणाला गेले किंवा हे जास्त झालेली मतं कुठून आलीत ह्या मतदार विचारू शकत नसेल तर नेमकं कोणी विचारायचंय? आणि मग याला तुम्ही लोकशाही म्हणणार आहात का? आणि आज जर इकडे बघितलं तर हाच निवडणूक आयोग किंवा जो राजीव कुमार आहे हा असं सांगतोय की ह्या सगळं जर चेक करायचं झालं तर छत्तीसशे वर्ष लागतील.
अगर आठ घंटे भी रोज देखेगा तो छत्तीस सौ साल लगेंगे उसको देखने में.
क्या अपनी माताओं, बहुओं, बेटियों सहित किसी भी मतदाता की सी सी टी वी वीडियो चुनाव आयोग को साझा करनी चाहिए क्या?
ही कुठली पद्धत आहे? अरे मग ती निवडणूक प्रक्रिया कशा पद्धतीनं सोपी होईल आणि लोकशाहीनं तुम्हाला ज्या गोष्टीसाठी निवडले किंवा लोकशाहीनं ज्या उद्देशानं ही निवडणूक प्रक्रिया तयार केली त्यामध्ये सुरळीतता आणणं, पारदर्शकता आणणं तुम्हाला जमत नाही काय? तुम्ही उद्या असंही सांगाल की एका मतदारसंघाची यादी तपासायचं म्हटलं तर आम्हाला वर्षभर लागेल, याला काही अर्थ राहतोय का? तर अजिबात नाही. त्यामध्ये सुटसुटीतपणा आणला पाहिजे, प्रक्रिया पारदर्शकता आणणं हे तर तुमचं काम आहे ना. आणि जे सरकार येणार आहे त्या सरकारची पहिली पायरी तुम्ही आहात की तुमच्या हातून या गोष्टी पुढे होऊन ते लोकशाहीमध्ये येणारं सरकार तुमच्यामुळे तयार होतंय, कारण निवडणूक आयोगाकडे निवडणुका घेण्याचं काम आहे. आणि ते जर तुम्ही चोख पार पाडत नसाल तर हे स्तंभ ढासळले असं म्हणावं लागेल असं मला तरी वाटतंय.
आणि धडधडीत सगळे प्रूफ दिले असताना तुम्ही जर विरोधी पक्षनेत्याला तुम्ही प्रशस म्हणजे प्रतिज्ञापत्र द्या, माफी मागा असं जर म्हणत असेल तर निवडणूक आयोग सध्या काय काम करतोय किंवा सत्ताधारी असलेल्या पक्षाचं बाहुलं बनलाय, आणि जर असं घडत असेल तर मग याला लोकशाहीचा स्तंभ ढासळतोय हे म्हणणं योग्य की अयोग्य? मित्रांनो, तुम्ही मला सांगायचंय. आज एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.